हॅलो गाईस, आज आमच्या व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही 5 कमलामध्ये औषध घालणार आहे. मग चला. हाय पप्पा,
हॅलो,
काय करतोय?
आज आपण कलमांना औषध घालणार आहे.
हं,
तर त्या मे महिन्यामध्ये किती आंबे पकडतात हे मे महिन्यामध्ये तुम्हाला दिसेल किती आंबे पकडतात. जरा लांबून घे, सर्व आलं पाहिजे बाबा. बघू का?
हं,
अर्धी वाढली, अर्धी.
हं. हां हां, अर्धे अर्धे टाक.
प्रत्येक कलमाला 8 खड्डे मारणार. ओके, अर्धी बालडी औषध. भाऊ तू घालशील अर्धी अर्धी बालडी?
हा
मी तुझी व्हिडिओ काढू? टाक खड्ड्यामध्ये, पूर्ण टाक. हां,
हाय गाईस, आम्ही औषध टाकतो आहे. एवढी बालडी.
अर्धी अर्धी बालडी भर, अर्धी भर, अजून घे. अर्धी म्हणजे कळते का तुला? हां चल बस. चल, ते बघ तो खड्डा पुढचा.
हा बस, ह्या खड्ड्यात आपण औषध टाकतो आहे.
बस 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 बस.
बस चल आता अर्धी भर.
माझ्यावर औषध पडला.
पप्पा तिकडे खड्डा मारतायत आणि बाबू इकडे औषध टाकते.
आता पुढं चढूया आपण.
चल,
कुठं खड्डा मारला?
हे बघ, हे बघ, दोन, हे बघ, एक नाही होईल.
चला आपण हे औषध टाकूया आहे.
मे महिन्यात किती आंबे खाणार आहे?
लय सारे आंबे खाणार.
हां, मग कमी खड्डे मारा, सहा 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 खड्डे मारा.
हं.
त्या छोट्याला कमी खड्डे मारा, 4 मारा.
बरं.
छोट्या कलमाला 4 खड्डे मारा.
हं. उद्याचं ह्याच्यात नाही, याच्यात.
भाऊ थोडं थोडं टाका. त्यात टाकलं आहे ना, ह्याच्यात टाकलं आहे.
मग ह्याच्यात टाकायचं दोन आत.
त्याच्यात
उठ उठ उठ. बस बस बस. घरात घेऊन ह्याच्यात उठ.
इथं काट्या आहे, मला लागतात आहे.
चला पुढं, चला पुढं. बालडी घेशील? उचलशील काय?
अरे बापरे.
चल, ह्याला सहाच मारा खड्डे.
रे.
1 2 3 4च मारा. बाबू कमी कमी टाक औषध.
आपण आता तिसऱ्या कमळाला औषध मारणार आहे.
दुसरं कलमाला दुसरंच चालू आहे.
तिसरा हा एक, तो हा एक, हा दोन, हा तीन.
तिसरा खड्डा.
तिसरा खाली
थोडंसं घे, पुरव बा औषध. हां, त्यात टाकलंय ना, हे बघ इकडे इकडे मारलाय ना, तिथं तो खड्डा आहे, दिसला?
जरा जरा आपण औषध टाकणार आहे, म्हणून औषध कमी झालं आहे.
बाबू इथे दोन आहेत. एक आहे ते, एक एकात टाकलं. एक आहे ते टाक. थांब जरा घ्या.
अजून कुठे मारलाय?
इथं बघ खाली, पायाखाली.
पायाखाली हा टाकलाय.
त्याला चारच मारा. आता सांडशील ते, दे थोडंसंच आहे औषध.
नाही सांडला.
हे घे.
काय आता पप्पा टाकतोय औषध. पप्पा
दोनच मारले.
हां, ते ठेवून दे इथे.
हाय गाईस, पप्पा आता खड्डे मारतो आहे.
दे मी माझा.
पप्पा मी आता पाणी टाकणार.
औषध बोललं तरी.
औषध टाकते.
छत्री घेऊन येता पाऊस आला.
मी घेऊन आली आहे.
बाबू आपला सारखा हाय गायज हाय गायज करत आहे आता. चल पुढे टाकला.
पुढे टाकला ह्या पाण्यात आणि मला खूप औषध टाकायला मज्जा येते. एवढा पाणी घ्यायचं आहे आपल्याला.
अर्धी बालडी घे.
जास्त टाकलं.
अरे त्यात नाही टाकलं बाळा,
कशात?
त्याच्यात
टाक.
आत्ता मारल्यात ना ते.
हा, आठवडा आठवडा टाक सगळ्यात. आता लक्षात ठेव, तिथे काठी आधी टाकलं आहे, लक्षात ठेव पाणी.
हाय.
हां टाक टाक. सरळ पकड, पाडशील औषध. अर्धी बालडी भरून घेऊन जा.
काय टाकलं?
दे बाबांकडे दे. ए छत्री खाली ये. जा बालडी घेऊन ये.
जा इकडे घेऊन जायचं जा.
आम्ही अशा प्रकारे आंब्याच्या झाडाला औषध टाकले आहे. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि खूप सारे लाईक करा. Bye bye.